कोल्हापुरात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त महारॅली व्यापक प्रमाणात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. गेली अनेक वर्ष धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त रॅलीचं आयोजन केले जाते. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा विद्युत मागासवर्गीय विद्युत कर्मचारी पतसंस्थेच्या कार्यालयात बैठक संपन्न झाली. अनेक मान्यवरांनी रॅली यशस्वी करण्यासाठी सूचना मांडल्या. बैठकीला विविध पक्षातील, सामाजिक संघटनेतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोटरसायकलीवरून निळा पंचशील ध्वज बांधून कोणत्याही प्रकारची हुल्लडबाजी न करता श्वेत वस्त्र परिधान करून या रॅलीमध्ये सहभागी होत असतात. याच असणारी परंपरा कायम करत असताना यावर्षी ही रॅली हजारोची इथे संपन्न होईल. आणखी या माध्यमातून आम्ही की जिथून खऱ्या अर्थाने बाबासाहेब बाबासाहेब बनतात त्या असणाऱ्या मानगावच्या स्पर्शभूमीला की वंदन करण्याच्या अनुषंगाने की बाबासाहेबांचं असणारं भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न हाताशी घेऊन ते उराशी बाळगून ते डोक्यात ठेवून सतत आणि सतत पा बरं त्याच्यावरती प्रयत्नरत राहावं या अनुषंगाने ही रॅली पेठवडगाव ते मानगावपर्यंत निघते आहे. यावर्षी या रॅलीचं स्वरूप थोडंसं आपण त्याची व्याप्ती थोडीशी वाढवत असून यावर्षी ही रॅली कोल्हापूर जिल्ह्यातल्या विविध ठिकाणाहून पा बरं की येईल आणि त्या सर्वांचा मिलाप हा मानगावमध्ये होईल. या पद्धतीचं पा बरं की हे धम्मकार्य कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होत आहे. आम्ही सर्वच या कार्यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी आहोत. आपणही सर्वांनी यावं या पद्धतीचे आम्ही आव्हान करतो आहोत. जय भीम.
असं ठरलं की जिल्ह्यातील संपूर्ण बौद्ध समाज या रॅलीमध्ये सामील व्हावा अशा प्रकारचं आव्हान केलं आणि जिल्ह्यातील बरेच कार्यकर्ते इथे एकत्र येऊन सगळ्यांनी ते आव्हान घेतलेलं आहे आणि जिल्ह्यातील संपूर्ण बौद्ध समाज मानगावला कसा येईल हे पाहण्याचं ठरलेलं आहे. आणि ही रॅली आता अतिशय व्यापक प्रमाणात जिल्हा लेवलला आता ही रॅली होणार आहे. तर जिल्ह्यातील सर्व बंधूंना भगिनींना माझी विनंती आहे की या रॅलीला आपल्या कुटुंबासह सर्वांनी सामील व्हावं असं मी आवाहन करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर्व चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी आज जमलेत. आज चर्चा व्यापक अशी चर्चा झाली आणि येणाऱ्या 12 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी ऐतिहासिक भूमी मानगाव या ठिकाणाला भेट देण्यासाठी मोठ्या प्रमाणात रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेली 10 वर्षे ह्या रॅलीचं आयोजन करीत आहेत. तर ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये धम्म वाढावा, धम्म चळवळ चांगली जोपासावी ह्या हेतूनं सर्व कार्यकर्ते एकवटलेले आहेत, एवढंच ह्या ठिकाणी मी सांगतो. आणि कोल्हापूर जिल्हा हा महाराष्ट्र राज्यामध्ये आता हळूहळू का असना प्रगतीवर आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
12 ऑक्टोबरला अशोक विजयादशमी दिवशी ही रॅली पुन्हा निघणार आहे आणि या रॅलीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू या विचाराच्या सगळ्याच अनुयायांना, सगळ्या संघटनांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनासुद्धा विनंती आहे की त्यांनी या रॅलीमध्ये तन मन धनासकट या ठिकाणी सहभागी व्हावं. आणि जर असं आपण करू शकलो तरच या बाबासाहेबांच्या नंतरच्या कालखंडातला जो बुद्धधर्म आहे तो इतरांच्यापर्यंत आपण पोचू आणि पोचवण्याची ग्वाही या सदस्य झालेल्या आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेली आहे. तर मी इथंच थांबतो. जय भीम.
त्या रॅलीमध्ये पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातले लोकसुद्धा सामील व्हावेत यासाठी आम्ही इथून पुढच्या काळामध्ये 2 ते 3 मिटिंगा घेणार आहोत आणि त्याचं योग्य ते नियोजन करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व बुद्धिस्ट बहुजन बांधवांना मी विनंती करतो की या रॅलीमध्ये आपण सहभागी होऊन 12 ऑक्टोबरला अशोक विजयादशमी दिवशी ही जी काय रॅली होणार आहे त्या रॅलीमध्ये आपण सहभागी व्हावं आणि ह्या रॅलीची सुरुवात दसरा चौक ऐतिहासिक ठिकाण येथून होणार आहे आणि ह्या रॅलीसाठी आपण 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता दसरा चौक येथे उपस्थित राहावे असं आपणास मी विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
गेली 10 वर्ष बौद्ध बांधवांनी बौद्ध रॅली 12 ऑक्टोबरला काढायचं जे नियोजन केलं आहे, त्या नियोजन बैठक आज या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलेले सर्व बांधव असं ठरलेलं आहे की कोल्हापूर जिल्ह्यातून वडगाव ते कोल्हापूर, कोल्हापूर ते माणगाव असं ठरलेलं आहे. त्या तरी कोल्हापूर जिल्ह्यात सर्व तमाम भीम बांधवांनी आणि धम्म बांधवांनी उपस्थित राहावे असे मी बाळासाहेब भोसले यांचे आवाहन करतो.
पेठ वडगाव ते स्पर्शभूमी माणगाव या ठिकाणी धम्म रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यासाठी कोल्हापूर येथे मिटिंग आयोजित केली होती. या मिटिंगसाठी सर्वच मान्यवर उपस्थित होते आणि धम्म रॅली सर्व जिल्ह्यामध्ये आदर्शवत व्हावी आणि हा विचार, परिवर्तनाचा विचार हा मोठ्या प्रमाणात समाजामध्ये जावा यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व आंबेडकरवादी प्रेमी बौद्ध बांधव यांनी आपल्या कुटुंबासहित या रॅलीमध्ये उपस्थित राहावं असं आम्ही सर्व परिवर्तन चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आवाहन करत आहे. जय भीम.
तसंच यावर्षीसुद्धा धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मोठ्या पद्धतीनं उत्साहामध्ये या ठिकाणी सर्व बांधवांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त ही रॅली काढणार आहोत. त्या रॅलीमध्ये सर्वांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधवांनी सहकुटुंब या धम्म रॅलीमध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीनं आम्ही सर्वजण परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या तर्फे आम्ही आवाहन करत आहोत.
कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व संविधानप्रेमी व आंबेडकरी जनतेच्या सर्वांना सवनी जय भीम. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व समाज घटकांची आज एक व्यापक बैठक घेऊन वडगाव ते स्पर्शभूमी माणगावपर्यंत धम्म रॅलीचं नियोजन करण्यासाठी व्यापक बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्व घटकांना समावेश करून घेऊन आपण धम्म रॅली अगदी व्यवस्थितपणे पार पाडण्याचे नियोजन करण्यात आले. या बैठकीला संपूर्ण हातकणंगले तालुक्यातील आणि कोल्हापूर जिल्ह्यातील संपूर्ण धम्मबांधव हजर होते आणि यामध्ये एकमताने ठरलेले आहे की धम्म रॅलीचं नियोजन व्यवस्थित करून त्याप्रमाणे आपण धम्मप्रबोधनाचं काम करायचं आहे असं या बैठकीमध्ये ठरण्यात आलेलं आहे.